मार्गशीर्ष 2023 या 3 राशी होतील मालामाल. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. ज्योतिषशास्त्रात हा महिना अतिशय शुभ असून या महिन्यात कोणत्याही शुभकार्याची सुरुवात त्यात आपल्याला हमखास यश मिळते अशी मान्यता मिळते. धार्मिक दृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असा हा महिना श्रीकृष्ण भगवान यांना अत्यंत प्रिय आहे. या महिन्यात देवी लक्ष्मी आणि श्रीकृष्ण भगवान यांची विशेष पूजा केली जाते. हा महिना काही लोकांसाठी खूप शुभ आहे. काही राशी अशा आहेत की ज्यांचे भाग्य या महिन्यात उजळणार आहे. चला जाणून घेऊयात कोण कोणत्या राशी भाग्यवान ठरणार आहेत. त्या कार्तिक अमावस्येनंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. यावर्षी मार्गशीर्ष महिन्याला 13 डिसेंबर 2023 पासून सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला चंद्र मृगशीर्ष नक्षत्रात असतो. त्यामुळे या महिन्यात मार्गदर्शक म्हणून ओळखले जाते. यात भगवान श्रीकृष्णांचा विशेष प्रभाव असतो. मानले जाते की जे व्यक्ती मार्गशीर्ष महिन्यात श्रीकृष्णाचे पूजन करतात त्यांना सर्व सुखे आणि मृत्यूनंतर मोक्षाची प्राप्ती होते. पवित्र महिन्यात श्रीराम आणि देवी सीता यांचा विवाहही झाला होता. चला तर मग जाणून घेऊयात कोणकोणत्या शुभ आणि भाग्यशाली राशी आहेत त्या. ते मेष रास राशींच्या व्यक्तींसाठी हा महिना खूपच लाभदायक ठरणार आहे, कारण या महिन्यात अनेक राजे योग जुळून येत आहेत. हे सर्व राजे योग मेष राशींच्या व्यक्तींसाठी उत्तम फळ देणारे असतील. या महिन्यात मेष राशीच्या व्यक्तींसाठी यशाचे मार्ग खुले होतील. आपल्याला आपल्या करिअरमध्ये ही भरपूर यश मिळेल. प्रगतीच्या मार्गात पुढे जाल. व्यावसायिकांसाठी देखील हा महिना अतिशय शुभ आहे. या महिन्यात व्यावसायिकांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. सोबतच उत्पन्नाचे नवनवीन स्रोत उपलब्ध होतील, मिळू शकते. 2. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांचे मार्गशीर्ष महिन्यात भाग्य उजळणार आहे. अनेक या महिन्यात तूळ राशींच्या लोकांना भाग्य उजळण्याचे अनेक मार्ग मिळणार आहेत. मेहनतीचे फळ देणारा हा महिना ठरणार आहे. जे व्यक्ती नवीन नोकरीच्या शोधात आहेत किंवा नोकरी बदलण्याचा विचार करीत आहेत किंवा ज्यांना भरतीची शक्यता आहे त्यांना योग्य आहे. हा महिना यशाची भरलेला राहील. शिखरांना स्पर्श करू शकेल. या काळात व्यवसायाशी संबंधित लोकांनाही लाभ होण्याची शक्यता आहे. 3. धनुरास. आपल्यासाठी भाग्याचमकवणारा महिना हा मार्गशीर्ष महिना ठरणार आहे. या महिन्यात आपली आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली असेल आणि आपल्या उत्पन्नाचे स्तोत्रही वाढतील. सर्व बाजूंनी आपल्याकडे पैसा येईल.
करिअरच्या दृष्टीने देखील हा महिना लाभदायक असून या महिन्यात आपल्याला करिअरशी संबंधित संधी मिळेल. नोकरीच्या ठिकाणी आपले महत्त्व वाढेल आणि आपला सन्मानही होईल. लोकांमध्ये आपली लोकप्रियता वाढेल. या महिन्यात आपली रखडलेली आणि अडकलेली कामे पूर्ण होतील. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि तुम्हाला अजून काय वाचायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.